vasai मध्ये बीजेपी पदाधिकाऱ्यांचा महिलांसोबत डान्स करत पैसे उधळल्याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय. भूषण किणी असे भारतीय जनता पार्टीचे ते vasai virar शहर जिल्हा उपाध्यक्ष आहेत. नाचते मुरली मी खंडेरायाच्या पाठी या गाण्यावर ताल धरत दोन महिलांसोबत हा भाजपा vasai virar जिल्हा उपाध्यक्ष नाचताना व्हायरल व्हिडिओमध्ये दिसत आहे. ज्यावेळी आम्ही त्यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी मात्र फोन न उचलून अप्रत्यक्षरित्या बोलण्यास टाळलं आहे. एकीकडे राज्य शासन लाडक्या बहीण योजनेतून बहिणींना मदत करत आहे, मात्र वसईतील भारतीय जनता पार्टीच्या या पदाधिकाऱ्यांनी चक्क आपल्या बहिणीवर पैसे उधळून डान्स करत ही योजना लागू केली आहे का, अशी चर्चा सध्या व्हायरल व्हिडिओवरून vasai virar शहर पालघरमधून होतीये. आता वरिष्ठ पातळीवर अशा vasai virar जिल्हा उपाध्यक्षपदी असलेल्या पदाधिकाऱ्यांवर काय कार्यवाही होणार हे मात्र उत्तर सध्या अनुत्तरितच आहे. चला तर पाहूया या भाजपा पदाधिकाऱ्यांचा डान्स नाचते मुरली मी खंडेरायाच्या पाठी.